नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीस करिता मी डॉक्टर Mangal Patwardhan, रत्नागिरी, माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे तू असता. तू असता, तू असता या पृथ्वीवरती राज्य तुझेच की असते. तू असता या पृथ्वीवरती राज्य तुझेच की असते. तू नसताही, तू नसताही तू येशील जग विश्वासून असते. तू नसताही तू येशील जग विश्वासून असते. तू येताना, तू येताना ऊर्जा आणिक उत्साह घेऊन येशी. तू येताना ऊर्जा आणिक उत्साह घेऊन येशी. आल्या आल्या रंग सुगंध छान किती पसरशी. मध्यान्नीला वाटते मजला, मध्यान्नीला वाटते मजला आगच की ओतशी. संध्या समयी मावळतीला, संध्या समयी मावळतीला नभी रंगछटा सजविशी. रोजचे तुझे हे येणे जाणे, रोजचे तुझे हे जाणे येणे, जगी सौंदर्य तू खुलविशी, जगी सौंदर्य तू खुलविशी. जातानाही परतण्याचे वचन तूच देशी, जातानाही परतण्याचे वचन तूच देशी. सूर्या, तुझ्यासारखे सातत्य असावे, तुझ्यासारखे सातत्य असावे मला खूप वाटते. पण खरं सांगू, हे सगळं सुरळीत करायला तुलाच की रे जमते, तुलाच की रे जमते. शिकव आम्हाला, शिकव आम्हाला तुझा नियमितपणा, येऊ दे की सगळ्यांना. शिकव आम्हाला तुझा नियमितपणा, येऊ दे की सगळ्यांना. पण मग, पण मग खरंच रे तुझी किंमत तरी वाटेल का आम्हाला? पण मग खरंच रे तुझी किंमत तरी वाटेल का आम्हाला? धन्यवाद.